या ठिकाणी आलेले जे कामगार बंधू भगिनी आहेत, आपण सर्वजण एक गोष्ट लक्षात घ्या. आज या ठिकाणी हजारोच्या संख्येनं झालेली गर्दी आणि कामगार कार्यालयाकडून कुठलंही नियोजन नाही अशी ही स्थिती आहे. त्यामुळं सकाळी सात वाजल्यापासून आलेल्या मायमावल्या असतील, हे बंधू असतील, उपाशी आहेत, कुणाला पाणी मिळालं नाही, उन्हातानामध्ये जर कुणाला चक्कर येऊन एखाद्या कामगाराचं काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण आहे? आमचे मित्र नवनाथ शिंदे यांनी मला फोन करून सांगितलं की पन्हाळे साहेब, तुमच्या गावामध्ये असा असा प्रकार चालू आहे. मी लातूरहून तुमच्यासाठी पुन्हा परत इथं आलो. इथं आल्यानंतर इथली सगळी परिस्थिती समजून घेतली, मध्ये असलेल्या कर्मचाऱ्याबरोबर बोलणं झालं, याचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशीही फोनवर बोलणं झालं आणि त्यांना स्पष्टपणे मी सूचना केलेल्या आहेत की या ठिकाणी ट्रॅफिक जाम होतीये, इथं जर एखाद्या कामगाराचा अपघात झाला, त्याचा मृत्यू झाला तर त्याला जबाबदार कोण आहे? इथे एखादा कर्म कामगार, स्त्री असो पुरुष असो, पाणी मिळालं नाही म्हणून चक्कर येऊन जर मृत्यू पावलं तर त्याला जबाबदार कोण आहे? आणि म्हणून प्रशासनाला मी सांगितलंय की इथं आलेल्या सगळ्या लोकांना बसायची व्यवस्था असली पाहिजे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असली पाहिजे आणि अत्यंत नियोजनबद्ध वाटप झालं पाहिजे. लोकाधिकार संघाच्या वतीनं मी संबंधित अधिकाऱ्यांना बोललेलो आहे आणि त्यांना सांगितलं संपूर्ण जिल्हा एकत्र बोलवू नका, एका एका तालुक्याला दिवस द्या आणि त्यानुसार त्या दिवशी फक्त तोच तालुका असेल. प्रत्येक तालुक्याला एक दिवस द्या, दोन दिवस द्या, Latur ग्रामीण तालुका, Latur शहर असं वेगवेगळं विभाजन केलं तरच वाटपाचं नियोजन व्यवस्थित होऊ शकतं. आपण आपला कामधंदा बुडवणार, रोजगार बुडवणार आणि चार चार दिवस येरझारे मारणार, म्हणजे रोज कामाला गेलं तर पाचशे रुपये रोजगार येतो, चार दिवस आपण इथं चकरा मारणार, दोन हजार त्याच्यातच गेले, मिळणारं सामान किती आहे?
आधीच दोन दोन हजार भरून आल्या तिथं.
हा म्हणजे बघा, आता हे सांगतायत की इथं येण्या जाण्याचा खर्च दोन हजार आहे,
गाडीला भाडं करून आलीत लोक एवढे.
बरोबर आहे. म्हणजे गाडीचं भाडं, सामान घेऊन जाण्यासाठी आणलेलं वाहन सगळ्यांनी मिळून काढणार, इथं दिवसभर खायचं प्यायचं म्हणलं की खर्च वाढला, मान्य आहे.
पुन्हा इथं खायला पाणी प्यायला. वरून काही धार्मिक गोष्टी रोज.
आणि म्हणून या गोष्टी लक्षात घेऊन प्रशासनाला सांगितल्यानंतर त्यांना सांगितलं आज किमान उद्याचा तालुका जाहीर करा, म्हणजे तो तालुका जाहीर झाला तर उद्या दुसरं कोणी येणार नाही. आणि मग चॅनलद्वारे, न्यूजद्वारे, वर्तमानपत्राद्वारे कोणत्या दिवशी कुठला तालुका आहे ते सांगितलं जाईल. आणि आम्ही आमच्या चॅनलद्वारे सुद्धा, Lokadhikar News चॅनलद्वारे कुठल्या दिवशी कोणता तालुका आहे ते आम्ही सुद्धा प्रसिद्ध करू, म्हणजे लोकांची होणारी गैरसोय आपल्याला टाळता येईल. सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंत हे वाटप होईल. उद्याचा दिवस हा Latur तालुका आहे. उद्या बाकीच्या कुठल्याही तालुक्यातल्या लोकांनी येऊ नये आणि संध्याकाळपर्यंत बाकीचाही प्रोग्राम येईल. त्यामुळे कुठल्या तारखेला कुठल्या वारी कोणता तालुका आहे ते जाहीर केलं जाईल. तर जाहीर केलेल्या दिवशीच आपला तालुका ज्या दिवशी आहे त्याच दिवशी आपण यावं, म्हणजे आपल्याला कुणाला त्रास होणार नाही. ठीक आहे, धन्यवाद. अजून अजून एक अजून एक दुसरी सूचना, अजून एक सगळ्यांना दुसरी सूचना. इथे सामान देण्यासाठी कुणी काही दलाल असेल, कुणी एजंट असेल किंवा कोणता अधिकारी तुम्हाला पैसे मागत असेल तर मी माझा मोबाईल नंबर सांगून ठेवतोय. तो अधिकारी पैसे मागेल त्याला इथं चौकात आणून जोड्या चौऱ्याण्णव दोनशे वीस बहात्तर नऊशे अठ्ठेचाळीस व्यंकट पन्हाळे, चौऱ्याण्णव दोनशे वीस बहात्तर नऊशे अठ्ठेचाळीस.